सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज मौनी अमावस्या अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. अमावस्येच्या दिवशी आपण प्रत्येक अमावस्येला आपल्या पितरांच्या सेवा करत असतात. असं म्हटलं जातं की अमावस्येच्या दिवशी आपले सर्व पितृ खाली पृथ्वी तळावर वास करत असतात सूक्ष्म रूपात, आणि ते सुद्धा पाहत असतात की ह्या घरात माझ्यासाठी कुठली सेवा चालली, काय कोण माझ्यासाठी करत असतं, आणि त्यानुसार आपल्याला आशीर्वाद प्राप्त होत असतात. त्यामुळे आपण अमावस्येच्या दिवशी पितृसेवा न चुकता करावी. तर आज आपण कुठली संध्याकाळी अशी एक उपाय आहे किंवा सेवा आहे ती करायची आहे, ज्याने आपले आजूबाजूचे जे शत्रू आहेत किंवा आपल्या आजूबाजूला जे जळणारे लोक आहेत आपल्यावर, किंवा आपल्या घरात काहीतरी वाईट शक्तीचा वास आहे किंवा निगेटिव्हिटीचा संचार झालेला आहे, अत्यंत अशुभ घटना आपल्या घरात घडत आहेत आणि त्या सर्व पाहून आपण काहीच करू शकत नाही, तर हे सर्व दूर करण्यासाठी किंवा आपल्या घरात अगदी पॉझिटिव्हिटीचा संचार होण्यासाठी आपल्याला अशी एक वस्तू जाळायची आहे ज्याने आपल्या घरात ह्या ज्या काही समस्या आहेत त्या सर्व समस्या दूर होतील आणि आपल्या घरात सुख, समृद्धी, शांती आणि ऐश्वर सदा कदा नांदत राहील. तर त्यासाठी आपण व्हिडिओ व्यवस्थित पहा आणि ज्यांना कोणाला हवा असेल त्यांना व्हॉट्सअपवर जाऊन नक्की शेअर करा. त्याचप्रमाणे तुम्ही कुठलेही उपाय आणि सेवा करत असताना कर्म आणि कष्ट तितकेच महत्त्वाचे आहेत, शिवाय श्रद्धासुद्धा तितकीच महत्त्वाची आहे. तर आपण स्वतः आम्ही बनवलेलं आहे हे ओम आयुर्वेदिक हेअर ऑइल. ज्यांना कुणाला हवं असेल त्यांनी नक्कीच व्हॉट्सअपवर येऊन हाय करा. स्क्रीनवर नंबर देते, डिस्क्रिप्शनला नंबर देते. तर ह्याच्याने सुंदर लांब सडक काळे भोर केस असे होतात आणि कुठल्याही समस्या आपल्या केसांमध्ये असतील तर त्या दूर करण्याचं काम हे तेल करत असतं. नक्कीच ज्यांना कुणाला हवं असेल त्यांनी व्हॉट्सअपला येऊन हाय करा आणि ह्या तेलाच्या संपूर्ण माहिती जाणून घ्या. तर आपल्या विषयाकडे वळूया. संध्याकाळी बघा आपण काय करतो, आपल्या घरात जेव्हा किंवा शुभ कार्य असतं त्यावेळेला आपण आपल्या घराला तोरण लावत असतो आंब्याचे. आंब्याचे नसेल तर आपण त्या दिवशी अशोकाचे तरी तोरण लावतो, फुलांचे तर तोरण लावतच असतो, परंतु शुभ मानलं जातं. त्यामुळे ह्या दोन झाडांच्या आपण आपल्या घराला आजूबाजूला ज्या वेळेला वास्तुशांती करतात त्यावेळेला बघा अशोकाची नाही तर आंब्याचीच पानं घेऊन पूर्ण घराला घर असं बांधलं जातं, ज्याने आपण तोरण बनवतो आंब्याच्या पानांचं. तर आंब्याचं झाड हे अत्यंत शुभ आहे आणि त्यामुळे आपण आंब्याच्या झाडाचा पानांचा आपण काड्यांचा आपण वापर काही उपायांमध्ये, काही पूजाविधीमध्ये आपण करत असतो. तर आज अशाच आंब्याच्या काडीचा आपल्याला सुकलेल्या काडीचा असा एक उपाय करायचा आहे. खूप महत्त्वाचा आहे आणि तुम्हाला कोणीही सांगितलं नसेल असा हा उपाय आहे. काय करायचं आहे सांगताय का? आपल्याला एक मातीचं भांडं घ्यायचं आहे, जे आपण त्यात नेहमी काहीतरी जाळत असतो. असं एक मातीचं भांडं घ्यायचं, नसेलच तर एक मोठी पणती घेतली तरीही चालेल. एक मातीचं भांडं घ्यायचं आणि त्यात पिवळ्या रंगाची मोहरी जी आपण तंत्रमंत्रासाठी वापरतो, बघा अत्यंत महत्त्वाची ही पिवळी मोहरी आहे, पिवळ्या मोहरीचाच वापर करा.
थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची अगदी चमचा भरून आणि त्यानंतर त्यात आपल्याला 5 भीमसेनी कापराच्या वड्या घालायच्या आहेत. भीमसेनी कापूर घ्या, कारण जे साधं कापूर असतं त्यात प्लास्टिकचा वापर केला जातो, त्यामुळे भीमसेनी कापूर घ्या. हे देवांना सुद्धा अत्यंत प्रिय आहे आणि निगेटिव्हिटी जर असेल घरात तर ती सुद्धा ह्या कापराने लवकरात लवकर रिमूव्ह होते. तर आपल्याला हे भीमसेनी कापूर घ्यायचे आहेत, 5 वड्या तरी घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला 2 अख्ख्या लवंगा घ्यायच्या आहेत, ज्या पिवळ्या रंगाच्या फुलासहित असतील, कुठेही खंडित नसतील ह्याची काळजी घ्या. आणि त्याचबरोबर आपल्याला जी आंब्याची काडी आहे, बघा आजूबाजूला कुठेतरी आंब्याचं झाड असेल किंवा तुम्ही आणून ठेवलेल्या असतील तर ती आंब्याची काडी एक घ्यायची, असे तुकडे तुकडे करायचे आणि त्यानंतर त्या पणतीत आपल्याला ठेवायचं आहे किंवा जे आपण मातीचं भांडं घेतलेलं आहे त्यात आपल्याला ठेवायचं आहे. आता हे सर्व आपल्याला एकत्र व्यवस्थित करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला जे कापूर आहे त्याला व्यवस्थित असं प्रज्वलित करून घ्यायचं आहे. कापुराबरोबर ह्या सर्व वस्तू हळूहळू प्रज्वलित होतील. आता प्रज्वलित होत असताना हे कुठे घेऊन बसायचं आहे तर आपल्याला देवघराच्या समोर बसायचं आहे. आता हे ज्या वेळेला प्रज्वलित व्हायला सुरुवात होईल त्यावेळेला तिथून उठायचं, स्वामींचं नाव घेत उठायचं किंवा तुमचे जे पण कुठले गुरु असतील त्यांचं नाव घेत उठायचं. आता आम्ही श्री स्वामी समर्थ असं म्हणत कुठलाही नामजप करत असतो, कुठलीही सेवा उपाय करत असतो, तर shri swami samarth या मंत्राचा जप करत पूर्ण घरभर ही धुनी आपल्याला फिरवायची आहे. जे प्रज्वलित आपण केलेलं आहे भांडं ते पूर्ण आपल्याला घरात फिरवायचं आहे. त्यानंतर बघा घरात फिरवून झाल्याच्या नंतर पूर्ण टोटल घरामध्ये फिरवा, टॉयलेट बाथरूम सोडून तर पूर्ण टोटल घरामध्ये फिरवा आणि त्यानंतर आपल्याला आपल्या उंबरठ्यावर सेंटरला आणून ठेवायचं आहे. व्यवस्थितपणे हे प्रज्वलित झाल्याच्या नंतर तुम्हाला ते तिथेच ठेवायचं आहे आणि हे भांडं पूर्ण शांत होईल. हे जे प्रज्वलित केलेल्या काही वस्तू आहेत, कापूर वगैरे, ते सर्व शांत होईल. शांत झाल्याच्या नंतर ह्याच्यात ज्या काही वस्तू बाकी असतील त्या राहू द्या, जसं असेल तसंच सर्व राहू द्या. हे भांडं व्यवस्थित शांत झालं की हे भांडं उचलायचं आणि आपल्याला हे एखाद्या झाडाच्या खाली विसर्जन करायचं, म्हणजे ओतून द्यायचं सर्व. कुठल्याही आपल्या घरातल्या झाडाच्या नाहीत, बाजूला एखादं झाड असेल तिथे नेऊन टाका, कुणाचा पाय पडणार नाही ह्याची काळजी घ्या. हा उपाय करायचा कधी तर संध्याकाळच्या वेळेला हा उपाय प्रदोष काळात करायचा आहे. 6:30 ते 7च्या वेळेत हा तुम्ही उपाय करू शकता. अर्थातच तुम्ही जर कामावरून लेट येत असाल तर तुम्हाला 9, 9:30 पर्यंत हा उपाय करता येईल. परंतु आज अमावास्या आहे आणि अमावास्येच्या दिवशी असे काही काही ज्या वस्तू आहेत आपल्या घरात जाळल्या गेल्या पाहिजेत, कारण आपल्या घरातल्या ज्या निगेटिव्हिटी आहेत त्या दूर होतात. आणि खास करून ज्यांच्या इतर कोणाच्या आपल्या घरावर नजर असतात, म्हणजे बघा वाईट नजर असते किंवा चांगली नजर सांगा किंवा वाईट नजर सांगा, म्हणजे नजर असतं. एखादे लोक वारंवार बघत असतात ह्यांच्या घरात काय चाललंय, त्यांच्या घरात काय चाललंय, ह्या सर्व नजरा सर्व शत्रू दूर होतील, शत्रू पीडा दूर होईल, आपल्या घरातली निगेटिव्हिटी दूर होईल. कारण हा उपाय खूप महत्त्वाचा आहे आणि प्रत्येक अमावास्येत हा उपाय झालाच पाहिजे. तर आजचा जो छोटासा उपाय आहे आणि पितरांची सेवासुद्धा झाली पाहिजे. आज ज्यांनी कोणी मौनव्रत केला असेल त्यांनीसुद्धा हा उपाय संध्याकाळपर्यंत करायचा आहे. तर छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.